Hello guys, welcome my YouTube channel. मी आता चाललेलो आहे संगमेश्वर स्टेशनला, कारण आता वाजले आहेत रात्रीचे अ, साडे दहा वाजलेले आहेत आणि आता पावसाचे वातावरण असल्यामुळे अ, कारण रिक्षा वगैरे नाही आहेत, बस पण आता नाही आहेत. तर आता मी बस डेपोतून संगमेश्वर बस स्टँडमधून रेल्वे स्टेशनला चालत जातो आहे. पहिल्यांदा मी असा रेकॉर्ड करतो आहे. फर्स्ट टाईम आमच्या इथे असं कधीच झालेलं नाही. मागून गाड्या येतात पण त्या काय थांबत नाही.
या ट्रकला मी हात दाखवला आणि तो बिचारा ट्रक ड्रायव्हर थांबला. थांबून मला विचारतो कुठे जाणार? मी सांगितलं रेल्वे स्टेशनला जाणार. तो मला विचारतो नक्की कुठे जाणार? मग त्यानं मला आतमध्ये घेतलं डोअर गाडीमध्ये आणि आम्ही निघालो.
फायनली आता मला भेटलेला आहे ट्रक. त्या बायजांनी ट्रक थांबवला. काय फायनली मी आता पोचलेलो पोचलो स्टेशनला, कारण मला भेटला होता एक ट्रक. मी त्याला जस्ट असा नॉर्मली हात दाखवला, भाई साहेबांना थांबवलं ना त्याला खरंच खूप त्याचे मी thank you thank you केलं. अं, एवढं बरं वाटलं की त्यानं भाई थांबवलं, अं, मला आणलं बसमधून, सॉरी त्याच्या ट्रकमधून.
आणि तो मला संकटाच्या वेळी सापडला, कारण मी खूप वेळ वाट बघत होतो संगमेश्वर बस स्टँडमध्ये, तर मला बस पण नव्हती अवेलेबल आणि रिक्षा पण नव्हत्या, कारण खूप उशीर झालेला, त्याच्यामुळे रिक्षा पण अवेलेबल नव्हत्या.
खूप अं, चांगला होता होता मोमेडन पण खूप चांगला होता.
तर मग मला तो बिचारा मला ट्रक ड्रायव्हर आणला स्टेशनपर्यंत.
हेल्प त्याला मी विचारलं, भाई तू कसं काय थांबला मला, मी एवढा एकटा चालवतो रोडनी. तर तर तो बोलला हा आता एकटा चालवतो ब- आणि तो असं मलाच नाही, त्याला खूप जण अचा अचानक <coughs> संकटात किंवा असं एमर्जन्सी <coughs> तो असं बोलला मला, मी तुलाच नाही तर भरपूर जणांना अशी मदत करतो, कारण मला पण खूप बरं वाटतं. कारण जे त्यांना अं, मला आता जसं की मी त्याला तो तसं तो मला थांबला, मी त्याला हात दाखवला, तो थांबला. तो बोलला, अं, तो काय नाही बोलला, तो ये बोलला बस कुठे जाणार आहे मला विचारला. पण त्यानंतर मी त्याला बोललो ना thank you भाईजान, तर त्याला पण असं वाटलं ना खूप अं, भारी वाटलं त्याला पण, मला पण असं भारी वाटलं भाई अचानक भाई थांबला आणि मला अनोन व्यक्तीला तो घेतोय. तो गेला होता गोव्याला, गोव्यातून त्याची कंपनीची गाडी होती, ॲक्च्युली त्याची ट्रान्सपोर्ट बालाजी वेफरची गाडी होती आणि तो थांबला माझ्यासाठी, जस्ट हात दाखवला, एवढ्या रात्रीचं थांबला तो. आणि मग मी आलो आता स्टेशनला जस्ट, त्याच्यामुळे पाऊसही जाम लागतोय, शूज पण भिजलेले आहेत जोरात. आता लेस बांधतो जरा, थांबा. तिथं आलेलो फायनली मी स्टेशनला. गर्दी तर काय वाटत नाही, इथे एक आहे चुडेल फोनमध्ये बिझी. ओले ओले तिकीट तिकीट तर काढलं पण पन्नास त्याला सुट्टे पाहिजे होते. मग आता घेतो एक बिसलेरी छोटी बॉटल, बिसलेरी दे ना छोटी, मग अं, लिंबू.
फायनली माझा तिकीट काढलेला आहे, ज्यूस घेतला कारण सुट्टे पैसे नव्हते. आता फायनल मला पुढे जायचं आहे. इथं कुत्रा आहे, चंपू पण आहे, पण ती पोरगी तर येणार नाही आपल्याला, त्यासाठी आपल्याला पुढे जावं लागणार आहे. खूप असं पुढे जायचं, खूप. संगमेश्वर स्टेशन वाटतं गर्दी असेल, काय माहिती. फायनल आता उतरलेलो आहे मी, आता चाललो घरी. कसा वाटला ब्लॉग तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बाय, काळजी घ्या, टेक केअर.